गलत बात है, आपको साड़ी नहीं मिले तो साड़ी पहन के
मैं क्या बात कर रही हूँ, तुमको समझ में आ रहा है? मैं मेरी बात कर रही हूँ भाई के लिए। कल का गर्दी थी ना, औरतें डर सकती थी ना। एक कलसी बाहर जा रही है, बाद में बात करो। और एक ही औरत एक ही करती थी।
घ्या ना. आणि हे जर साड्या दिल्या ना आम्हाला, तेव्हा जर दिलं असतं ना, तर ही गर्दी पण नसती झाली.
म्हणजे बाहेरच्या आल्यात का?
बाहेरची मंडळी आल्या. हा, नाला सोपारा, विरार वगैरे तिकडचे सगळे आले आहेत.
बुलाया किसने आपको? अरे, आपको किसने बुलाया? नरेंद्र मेहता ने बुलाया. नमस्कार, सत्य परिचित मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी सध्या आहे भाईंदर पूर्वेच्या हनुमान मंदिर, नवघर नाका येथे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शिवसेनेतर्फे आमदार pratapsarnaik यांच्या मार्फत एक कलश यात्रा आयोजित करण्यात आली होती आणि या कलश यात्रेमधील अर्ध्या महिला या ऑलरेडी पुढे गेलेल्या आहेत आणि काही महिला अजूनही इथे आहेत आणि या महिलांना अजूनही साडी आणि हंडा कळशी याचं वाटप न झाल्यामुळे महिला नाराज आहेत. आणि माझ्या पाठीमागे आता तुम्ही बघू शकता कशा प्रकारे अजूनही महिलांचा वाटप आहे. महिला अजूनही योग याच्या कलश यात्रेकडे जात आहेत आणि अनेक महिलांचे दागिने, पर्स हे गहाळ झालेले आहेत. तसेच काही महिलांना साड्या आणि हंडा कळशी याचं वाटप योग्यरित्या न झाल्यामुळे त्या नाराज आहेत. तसेच स्थानिक नगरसेवक ज्यांनी यांना इथे बोलवलं होतं त्यांच्यावरही त्यांनी आरोप लावले आहेत. काही महिलांनी त्यांचे गळे पकडले आहेत. या संदर्भात आम्ही तुमचा तो व्हिडिओ दाखवत आहोत.
कलश यात्रा में नाम लिखाया, मेरी लड़की की सास ने नाम लिखाया, उनको साड़ियां नहीं दी जा रही है ऑफिस में से, दूसरों दूसरों को दी जा रही है। और जिन्होंने साड़ियों में नाम नहीं लिखाया है उनको साड़ियां दी जा रही है। यानी शक्ल देख के काम किया जा रहा है। तो तुम वोट मांगने क्यों आते हो?
आपको किसने बुलाया यहाँ पे?
हमको धनेश पाटिल ने बोला था कि कलश यात्रा है, हम pratapsarnaik और धनेश की वजह से है। और धनेश ने ऐसा किया, मेरे सामने 2 दिन उसने सब औरतों को साड़ियां बांटी। जब 4 दिन पहले से तुम्हारे पास में औरतों का लिखा हुआ नाम है, कंप्यूटर में दर्ज है, उनको साड़ियां पहले क्यों नहीं दे रहे हो? अच्छा, जब लड़की साड़ी ली तेरे ऑफिस में, तेरे हाथ से लिया, धनेश के हाथ से, जब लड़की एक कलसा लेके निकल रही है तो उसको यहाँ पे रोक के कलसा छीनम छानी किया और वो लड़की नीचे गिर गई, मर जाती, उसका जवाबदार कौन है? मैं उसके ससुराल वाले को क्या जवाब देती? हाँ, और वो हाँ? हाँ, उसकी चप्पल खो गई, उसकी सोने की अंगूठी गिर गई। अरे भिखारी, तुम्हारे ही घर में सौ सौ कल से पूरा भाईंदर जाता है कि चोरी में जाएगा, साड़ियां जाएगी 50-60 60, मगर जो मेहनत करती है औरत, कल से में नाम लिखाती है, जाती आती है, उसको नहीं दिया जाता है। यह चोरों का ग्रुप बन गया है। औरतें लाइन मारे तो औरतें अच्छी, औरत खड़ूस है, निकाल के बाहर फेंको। और मैं हूँ खड़ूस, मैं अपने दम पे रहूंगी। काय के लिए? काय के लिए?
चल इधर से। ये लड़का मेरे को रात को 11 बजे मेरे घर क्यों आया? ये 11 बजे मेरे घर पे क्यों आया? हाँ, कैसे है? वो मेरा गली का लड़का है। इसी के सामने की बच्ची है, इसी के सामने की बच्ची यहाँ क्यों रोका? गर्दी थी ना, औरतें डर सकती थी ना। एक लड़की बाहर जा रही है, बाद में बात करो। और एक ही औरत एक ही करती थी। धर्म तो धर्म के नाम पे कलंक है। इधर क्यों आधार कार्ड दिया, उधर क्यों दिया, उधर क्यों दिया? अरे औरतें 100-100 ले रही, हमने तो ईमानदारी एक ही दिखाई, हमने धनेश के नाम पे एक ईमानदारी दिखाई थी, वही हमारा नहीं रहा। तड़पा तड़पा के हम 4 औरतों को साड़ियां दिए।
बुलाया आपको? बुलाया किसने आपको? अरे आपको किसने बुलाया?
नरेंद्र मेहता, नरेंद्र मेहता.
नरेंद्र मेहता ने बुलाया। बोला नरेंद्र मेहता ने बुलाया। हाँ बाबूजी, नरेंद्र मेहता ने बुलाया। क्या बोला क्या आपको?
कुछ बोला नहीं है, कुछ बोला नहीं, इधर आने को बोला खाली बस कलश यात्रा है,
क्या बोले फिर? आज क्या है क्या? लेकिन किसने बुलाया?
आज कलश यात्रा है।
नरेंद्र मेहता ने
नहीं नहीं, शिवसेना के तरफ से।
आपको
कलश यात्रा है, इसके लिए बुलाया। ये देखो, ये बहुत कार्ड दिया था हम लोग को, इसके लिए आए इसके लिए।
किसने बोला? लेकिन बुलाया किसको? अभी आपने कहा ना मेहता जी ने आपको बुलाया। अरे साड़ी वो सब उन्होंने दिया है?
नहीं, नरेंद्र मेहता ने नहीं दिया है, pratapsarnaik ने दिया है।
नरेंद्र मेहता। अच्छा, तो आज वो कार्यक्रम के लिए बुलाया. कितना बजे बुलाया था?
12:30 बजे।
अभी कितना बजे? अभी तो 1:30 बजे।
अभी पब्लिक बहुत है ना, टाइम लगेगा।
तो अभी pratapsarnaik क्या आए थे?
ये अभी हमको मिले नहीं, मिलेंगे।
क्या बोले वो?
कुछ नहीं बोले।
ऐसे ही निकल गए आके.
पाहून घ्या ना. आणि हे जर साड्या दिल्या ना आम्हाला, तेव्हा जर दिलं असतं ना तर ही गर्दी पण नसती झाली.
म्हणजे बाहेरच्या महिला आल्यात का?
बाहेरची मंडळी आल्यात. हा, नाला सोपारा, विरार वगैरे तिकडचे सगळे आले आहेत. आम्ही नवघर गावचे आहेत, आम्ही वंदनात येत नाही, ह्यांच्या आम्ही संपर्कात आहेत, गावकर आहेत आम्ही. असे
तर कशा प्रकारचं नियोजन आणि नियंत्रणाचा अभाव दिसला का तुम्हाला?
नियोजनचा म्हणजे तसं नाही, पण म्हणजे काही जणांना खूप धक्का देतात, काही जण काय पडले वस्तू ते बघासाठी घेतात, काही काय मोबाईल भेटते का, काही कानातले जे भेटायचे ते त्याच्याकडे लक्ष नाही, ते काय पडले काय केले, कोणाला धक्काबुक्की लागते, कोणाला लोटालोट, ते जास्त आहे. असे.
तुम्हाला माहित नाही कार्यक्रम कोणी ठरवला? तुम्हाला कुणी बोलावलं? कुणी बोलावलं? कुणी बोलावलं तुम्हाला आज?
नगरसेवक ना आमच्या नगरसेवक घेऊन आलेत शंकरपाड्यात.
हा, कुठल्या भागात काय नाव? शंकर पाटील तुम्हाला बोलावलं आणि काय सांगितलं तुम्हाला?
हा, इथं कार्यक्रम आहे म्हणून.
कोणाचा कार्यक्रम आहे?
हा, शिंदे गटाचा.
शिंदे गटाचा. आणि
किती पैसे दिले?
नाही बाबा, काय नाही दिलं तर.
काय साडी वगैरे का दिली का?
हो, हे का साड्या दिल्या तर त्यानंच दिल्या
पैसा वगैरे कुणी दिल्या? आणि तुम्हाला किती वाजता बोलावलं होतं?
11:30ला.
11:30. आता वाजले 1:30 वाजला. आता
हो,
सरनाईक साहेब आले होते का?
हो, आलेत ना, आलेत आलेत.
काय बोलले तुम्हाला?
काय नाही बोलले, बरं बसा, आराम करा थोडा उन्हाचा.
आराम करा.
हो.
तर जसं की आपण बघितला, जो व्हिडिओ पाहिला आपण, त्याच्यामध्ये महिला अत्यंत त्यांचा राग अनावर झालेला आहे, कारण की या ठिकाणी कलश यात्रेमध्ये कुठल्याही प्रकारचं नियोजन व नियंत्रण नसल्यामुळे महिला या रागावल्या आहेत.
हो, धन्यवाद.
तसेच आपण माझ्या पाठीमागे बघू शकता की महिला आता येत आहेत आणि काही महिलांच्या चपला या रस्त्यावर सर्व ठिकाणी पडलेल्या आहेत.
तसेच काही महिलांची ही तक्रार होती की काही ठिकाणी त्यांच्या ज्या चपला आहेत त्या चोरी गेल्यात, तसेच चपल्या हरवल्याची पण तक्रार त्यांनी दिली आहे.